नमस्कार मंडळी, तर आज आपण कलिंगडपासून आईस्क्रीम बनवणार आहोत. तर काल कलिंगड आणलं होतं, त्यातलं अर्धं खाल्लं गेलं आणि अर्धं तसंच राहिलं होतं. म्हटलं यापासून काहीतरी करूया आणि तुमच्याशी शेअर करूया. तर मी आईस्क्रीम करायचं डोक्यात घेतलं. तर मग आपण कोणत्याही कंटेनरमध्ये याला फ्रीज करण्यापेक्षा असं वाटलं की याच्यामध्येच का नाही फ्रीज केलं पाहिजे, ही तर छान वाटी आहे. म्हणून मी खालचा जो भाग आहे तो असा हलकासा कट करून घेतला, जेणेकरून हा जो भाग आहे कलिंगडचा अर्धा भाग तो स्टेबल उभा राहायला पाहिजे, अजिबात डगमगायला नको पाहिजे. म्हणून मी खालचा भाग आहे तो असा प्लेनली कट करून घेतला आणि आतला जो गर आहे तो सिम्पली पळीने किंवा कोणत्याही चमच्याने तुम्ही काढू शकता. खूप सॉफ्ट असतो, इझिली निघतो. तर सगळा गर आहे तो मी काढून घेतला आणि आतमध्ये बघू शकता किती छान अशी वाटी आपल्याला मिळाली. याच्यामध्येच आपण आईस्क्रीम फ्रीज करू शकतो. तर ही मी वाटी बाजूला ठेवली आणि गर बघू शकता किती छान मिळाला आहे. कलरही खूप छान होता ह्या कलिंगडला, गोडीलाही छान होतं. तर याला मी असं छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेतलं आहे, जेणेकरून आपण जेव्हा याला ग्राइंड करणार तेव्हा ते इझिली ग्राइंड होतं आणि पीस कट करताना जे पण आपल्याला बिया गावतील ते आपल्याला सेपरेट करायला इझी जातं. कारण ग्राइंड करताना जर आपण बिया तशाच घातल्या तर त्यांचा तुरटपणा, हलका कडवटपणा आहे तो आईस्क्रीममध्ये उतरू शकतो. म्हणून मी सगळ्या बिया काळजीपूर्वक काढून घेतल्यात आणि आता एका मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये हे सगळे पीस आहेत ते आपल्याला ॲड करायचे आहेत, जेणेकरून ते आपल्याला मस्त असे बारीक करता येतील. कलिंगड होतं ते बऱ्यापैकी गोड होतं, तरीसुद्धा आईस्क्रीम व्यवस्थित असं स्वीटनेसनी तयार व्हावं म्हणून मी याच्यामध्ये थोडीशी साखर घातलेली आहे. अगदी जो आपण साखर म्हणजे चहामध्ये घालण्यासाठी जो चमचा ठेवतो ना छोटासा, तो चमचा भरून मी 4 चमचे इथे साखर घातलेली आहे. त्याने स्वीटनेस आहे तो आईस्क्रीमला एकदम व्यवस्थित आला होता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. आणि आता याला सिम्पली मी ग्राइंड करून घेणार आहे. मस्त असं 1 ते 2 मिनिट थांबून थांबून आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त बारीक होतं. आणि याच्यामध्ये मी 1/3 कप व्हिपिंग क्रीम असते ती घातलेली आहे, म्हणजे केक डेकोरेशनसाठी जी आपण वापरतो ती व्हिप न करता घातलेली आहे. आणि आता पुन्हा आपल्याला याला 1 ते 2 मिनिट फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं मिक्सचर आपलं तयार होतं. व्हिपिंग क्रीम घातल्यामुळे काय होतं, ह्या मिश्रणाला हलकीशी बाइंडिंग मिळते. म्हणजे वॉटरमेलनमध्ये बऱ्यापैकी पाणी असतं, त्यामुळे कोणतंही आईस्क्रीम म्हणजे कोणत्याही प्रकारे त्याचं आईस्क्रीम करायचं झालं तर त्याच्यामध्ये आईस क्रिस्टल हे बनतातच, काही करू शकत नाही आपण त्याच्यासाठी. मग ते कमी प्रमाणात बनावे म्हणून मी ते 1/3 कप व्हिपिंग क्रीम असते ती घातली होती. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी तर तुम्ही घालू शकता, नाही तर नाही घातली तरी चालते. विदाऊट व्हिपिंग क्रीमसुद्धा आईस्क्रीमची टेस्ट आहे ती छानच येते. तर आता मी काय केलं, एक पॉलिथिन घेतलेलं आहे, म्हणजे एक प्लास्टिकचा कागद घेतला आहे. माझ्याकडे हा रोल होता, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणताही प्लास्टिकचा कागद आहे तो घेऊन याला कवर करू शकता किंवा कोणत्याही फॉईल पेपरनी.
कवर करताना मात्र जे मिश्रण आहे त्याला टच करून कागद लावायचा, म्हणजे कमीत कमी आईस क्रिस्टल आहेत ते बनायला मदत होते. कमीत कमी आईस क्रिस्टलमध्ये आपलं आईस्क्रीम बनून तयार होतं, त्यासाठी ही ट्रिक करायची. आणि याला मी आता ओव्हरनाईट फ्रीझरमध्ये ठेवणार आहे, म्हणजे ते मस्त असं सेट होतं. दुसऱ्या दिवशी मी चेक करणार की ते कसं झालं आहे. तर दुसऱ्या दिवशी मी ओपन करून बघितलं आहे. आधी तर ते फ्रीझरमधून निघतच नव्हतं, खाली टच होऊन राहिलं होतं, तरी निघालं नशीब. आणि त्याच्यानंतर मग मी याला चेक केलं आहे कसं झालं आहे, तुमच्यासोबत आहे तसं मी शेअर करते. तर वरचा मी कागद काढला आहे आणि मला आहे तसं कट करायचं होतं, म्हणजे जसं आपण कलिंगड कट करून खातो ना अगदी तसं खायचं म्हणून मी याला याच्यामध्ये सेट केलं होतं. पण त्याचा जो कडा आहे म्हणजे त्याचं जे साल आहे त्याच्यामधलं पाणीसुद्धा पूर्ण बर्फ बर्फ झालं होतं, त्यामुळे कितीही ट्राय केलं तरी सुरीने कट होत नव्हतं. म्हणून मी पळीच्या साहाय्याने स्कूप टाईप याला काढून घेतलं आहे. भले ते असं एकदम छान सेट झालं नव्हतं पण चवीला अगदी अप्रतिम झालं होतं. नक्की एकदा ट्राय करा. व्यवस्थित मी असे त्याचे 2-3 स्कूप काढलेत. स्कूप काढतानाही ते तुटत होते कारण त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आईस क्रिस्टल बनले होते, कारण वॉटरमेलनमध्ये पाण्याचं प्रमाण हे खूप जास्त असतं, मी आधीच बोलले होते तुम्हाला. आणि वरून त्याला गार्निश केले मी, जो स्ट्रॉबेरी सॉस बनवला होता मी त्याने, घरी बनवलेलाच आहे हा, ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि हे आईस्क्रीम आहे ते दिसताना बघा किती छान दिसतंय, भले एकदम छान स्मूथली स्कूप नाही झालं आहे पण चवीला खूप छान झालं होतं. म्हणजे तुम्ही लहानपणी जर गारेगार आईस्क्रीम खाल्लं असेल तर तुम्हाला आईस्क्रीमची मजा घ्यायला खूप छान आवडेल, सेम तसं झालं होतं. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच रेसिपींसोबत भेटू. Bye bye.